जर तुम्ही सुद्धा हळदी कुंकाला बायकाला बोलवत असाल आणि नाश्त्याला काय बनवू असा प्रश्न पडला असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी. अगदी तुम्ही आधीसुद्धा हे बनवू शकता. वेळेवरती गरम करून गरमागरम असे कुरकुरीत मिनी समोसा तुम्ही देऊ शकता. तर त्यासाठी इथे बघा आपण काय केलेलं आहे, 2 वाट्या भरून मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चुटकी मीठ आणि थोडासा ओवा आणि 3 ते 4 चमचे गरम तेलाचं मोहन घालून घ्यायचं. मोहन संपूर्ण पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटला की मग दिवसभर तारांबळ उडलेली असते आणि ऐनवेळी आपण काहीतरी गॅसजवळ येऊन करू शकत नाही, कारण बायका आलेल्या असतात. मग अशा वेळेस असा पदार्थ जर ट्राय केला तर एकाच वेळेस तुम्ही भरपूर असे मिनी समोसा बनवून तयार करू शकता. तर त्यासाठी इथे बघा एवढा आपल्याला मोहन लागेल. तर थोडं थोडं पाणी घालून आपण आता हा घट्टसर असा गोळा भिजवून घेऊयात. हे मिनी समोसे तुम्ही नाश्त्याला किंवा कुठे प्रवासात जात असाल तेव्हासुद्धा बनवून नेऊ शकता, खूप छान लागतात. तर इथे बघा आपण हा असा घट्टसर गोळा बनवून तयार केलेला आहे. तर चला साईडला ठेवूया त्याला, तोपर्यंत बनवून घेऊयात याचं स्टफिंग. तर स्टफिंग बनवायसाठी इथे घेतलेला आहे 1 चमचा सोप, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने. आता हे सगळं असं दरदर असं कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्येच कुटायचं म्हणजे छान असं दरदर असं होतं. मिक्सरला जास्त त्याची बारीक पावडर होते म्हणून खलबत्त्यामध्ये करून घेतलेलं आहे. तर मिक्सरमध्ये आपण 5-6 हिरव्या मिरच्या, मुठ्ठी भरून कोथिंबीर असं हे वाटण तयार करून घेऊयात. आता इथे हिरव्या मिरच्या तुम्ही कितपत बनवत आहे किंवा किती तिखट लागतं त्यानुसार कमी जास्त करावं. तर आता इथे आपण स्टफिंग बनवून घ्यायसाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. या स्टफिंगमध्ये जास्त तेलाचा वापर नको, थोडंसंच तेल लागतं. बघू शकता तुम्ही. जिरं घालून घ्यायचं, मोहरी घालून घ्यायची आणि जी आपण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली होती ती सुद्धा घालायची. जे दरदरसं कुटून घेतलं होतं सोप, जिरं आणि धने ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. छान असं परत परत करायचं. याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर लसूण आणि अद्रकची पेस्टसुद्धा तुम्ही घालू शकता. मीठ घालून घ्यायचं, हळद घालायची. एकदा एका सेकंदासाठी छान असं परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही तेलाचं अगदी प्रमाण कमी आहे, कारण या स्टफिंगमध्ये तेलाचं प्रमाण कमी लागतं. उकडलेले आलू छान असे हातानेच रफली चॉप करून याच्यामध्ये घालायचे. हातानेच करायचं कारण आपल्याला सर्व मॅश करायचं आहे. आता मिनी समोसा बनवतोय, मग यामध्ये स्टफिंग जी असते ती स्मूथ असते, कारण थोडा जरी आलूचा तुकडा जरा मोठा राहिला तर मग समोसा फाटू शकतो. म्हणून छान असं मॅश करत हे आपल्याला मिक्स करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने.
आपण यामध्ये हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीरचा वापर केला, त्यामुळे स्टफिंग बघा किती छान असं हिरवगार झालेलं आहे. मस्तच दिसायला सुरेख दिसतं, खायला अप्रतिम आहे. तर चला आता पटकन आपण समोसे बनवूयात. तर हे समोसे बनवणं अगदी सोपं आहे. मोठा गोळा घ्यायचा, पोळपाटावरती छान असा गोल लाटून घ्यायचा. मोठी पोळी कशी लाटतो आपण बस त्या पद्धतीने छान असं गोल लाटायचं, म्हणजे कसं आकार व्यवस्थित येतात. या पद्धतीने बघू शकता आपण याच्यामध्ये जो ओवा घातलेला आहे तो छान उठून दिसतो याच्यामध्ये आणि ओव्याने हे पचायला सुद्धा हलके होतात. एवढं जाडसर आपल्याला इथे अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता नाही जास्त जाड नाही जास्त पातळ, गोल लाटून घेतली मस्तच. तर आता कट करून घेऊया. तर कट करायची पद्धत तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. या पद्धतीने आपल्याला हे कट करायचे आहेत, एवढे कट लावायचे आहेत. इथे बघू शकता हे जे कोने आहेत हे व्यवस्थित कट झाले पाहिजेत. आता जे आलूचं स्टफिंग बनवलं आहे ते थोडं थोडं घ्यायचं, पेढ्या एवढं घ्यायचं, कारण हा समोसा मिनी समोसा आहे, छोटे छोटे समोसे बनवून तयार होतात. तर इथे बघा आता याला बंद करायची पद्धत तुम्ही बघा या पद्धतीने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे समोसे पाणी लावून छान असं बंद करून घ्यायचे, व्यवस्थित बंद करायचे म्हणजे तेलात गेल्यानंतर हे सुटणार नाहीत. परफेक्ट, मस्तच, किती क्यूट दिसतोय छोटूसा समोसा, पाहता क्षणी खावासा वाटेल. आणि बनवणं किती सोपं आहे तुम्ही बघितलंच. तर चला या पद्धतीने आपण इथे सर्व समोसे हे बनवून घेऊयात. मी तुम्हाला आणखी एक बनवून दाखवते की कसं जोडायचं. शेवटचे दोन जे टोकं आहेत ते जोडून घ्यायचे, नंतर जे मोठं टोक राहतं त्याच्यावरती असं जोडून घ्यायचं. जर एक्स्ट्रा आटा असेल तर काढू शकता, शक्यतोवर निघतच नाही व्यवस्थित जर कट केलं तर. बघू शकता या पद्धतीने. आणि किती पटापट एक सोबत तुमचे 7 ते 8 समोसे बनवून तयार होतात एकाच वेळी. जर तुम्ही पोळी मोठी लावली तर 10 ते 15 समोसेसुद्धा एका वेळी तुमचे बनवून तयार होतील. म्हणजे एकाच वेळी 15 समोसे बनवून तयार आहे ना, सोपं. आणि हे समोसे तळायचे कसे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवते. म्हणजे ऐनवेळी तुम्ही हे तळून आधीच ठेवू शकता आणि पटकन गरम केले की तुम्ही सर्वांना सर्व करू शकता. तर इथे बघू शकता तेलाचं टेम्परेचर तुम्ही बघा, बस एवढं आपल्याला लागेल, जास्त कडकडीत गरम तेल नको. आता जेवढे कढईमध्ये येतील तेवढे हे समोसे घालायचे. छान 7-8 समोसे बसतात आरामात मीडियम साईजच्या कढईमध्ये, कारण हा मिनी समोसा आहे. आणि आता याला छान अलटून पलटून असं मस्त तळून घ्यायचं. याला अर्धवट तळायचं. बघा आता तुम्ही जर हे सकाळीच बनवून ठेवणार आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम संध्याकाळचा आहे, तर याला असं अर्धवट तळायचं आणि काढून घ्यायचं. नंतर वेळेवरती थोडंसं याला तळलं म्हणजे थोडंसं याचा कलर चेंज झाला की गरमागरम समोसे बायकांना द्यायला तयार आहे की नाही सोपं. यासोबत तुम्ही टमाटर सॉस देऊ शकता, हिरवी मिरची तळून देऊ शकता आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा बनवू शकता.
अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला आज मिनी समोसा बनवून दाखवलेला आहे. कुरकुरीत, क्रिस्पी, मस्त असा आपला मार्केट स्टाईल समोसा झालेला आहे. आणि तेल बघा, अजिबातही तेलकट नाही आहे, कुरकुरीत झालेला आहे. हा समोसा तुम्ही कधीही बनवू शकता, छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबतसुद्धा पटकन बनवून तयार होतील. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली रेसिपी? आवडली असेल तर हक्काने लाईक करा, सोबत चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत समोसे बनवा आणि एन्जॉय करा.